अं, मावशी रामभाऊ आहे का हो मावशी घरी? हा रामभाऊ आहे काय?
अं, रामभाऊ घरीच तर होता रे. हा आताच तर घरी होता, आता काय माहित बाबा कुठे गेला तर. अं, काहून काय म्हणत होता त्याले तू, काही काम गिम होतं काय?
अं, हाव मावशी, काम होतं थोडंसं त्याच्या संग. हा आता त्याला फोन लावून राहिला होता, त्याचा फोन काही लागे नाही. फोन त्याचा मंगांपासून व्यस्त व्यस्त येऊन राहिला होता, फोन काही लागला नाही. हा मग म्हटलं चला बा, म्हटलं अर्धा घंटा झाला याचा फोन बिझीचा बिझीच येऊन राहिला, कोणासंग बोलून राहिला आणि कोणासंग नाही तर. हा म्हणून मी डायरेक्ट येऊन गेलो, म्हटलं चाल घरीच असं या तर घरी जाऊन भेटून घेतो बा.
अरे तो त्याच्या बायकोले फोन लावला असेल त्यानं, माहेरी गेली न त्याची बायको आठ पंधरा दिवसापासून. हा अं, अजून आहे आठ पंधरा दिवस अजून राहतो म्हणते, महिना दीड महिना बापा. तर तिच्याच संग बोलत असन, आली असन आठवण तर. हा अं, तसं आता घरीच तर होता रे, मला आवाज तर येऊन राहिला होता इकडे बाहेर खुर्चीवर बसला तर होता. हा कुठं गेला आणि काय गेला आता, कुठं पाहू बटा त्याला आता. थांबून जा, आवाज देऊन पाहिजे त्याला. अं, सांग ना कोणतं काम होतं?
अहो मावशी, अं, मला ड्रायव्हर पाहिजे होता ट्रॅक्टरवर. हा आता कसं आहे, आता दोन तीन दिवस आता कंटिन्यू आहे मग काम आहे. हा रात्री गाडी चालू राहीन, दिवसाने गाडी चालू राहीन. हा चोवीस घंटे ट्रॅक्टर चालू आहे माझ्या हप्ताभर आता. हा त्याच्यानं म्हटलं बा याचे थोडेसे कामं धंदे इकडे तिकडे जर सुट्ट्या असेल तर याला घेऊन जातो आणि लावतो म्हटलं बा हप्ताभर याला कामावर.
ट्रॅक्टरवर काय माहित बा तू येते का नाही येत तर. तशी गाडी गिडी तर चालवता येते म्हणा त्याने. हा आता जाते तर आता ते म- कामावरच्या माणसं तोच घेऊन जाते गाडी आणि ठेकेदार त्याच्याच पाशी देते गाडी. अं, संध्याकाळी मस्त आपले रात्री तर इथंच राहते घरापुढं. गाडी गिडी तर चांगली चालवते म्हणा, गाडीचा विषय नाही. पण तो येते का नाही येत? हा ऊन पाय ना राजा, काय ऊन होय हे. हा एवढ्या उन्हातले का न- येते का नाही येत तर काही माहित नाही व. आता कसं आहे आता तिकडे कसं आहे सुपरवायझर सारखं काम आहे त्याच्या मागं, फक्त माणसाले पाय ना, त्याच्यानं तो तिकडे जाते, नाही तर उन्हात अनात काय माहित बा तो येते का नाही येत तर. तरी एकदा बोलून घेजो घरी आला म्हणजे काय आहे तर असं असं काम आहे म्हणा, पाहिजो आला तर ठीक आहे बा, नाही तर काय आहे तर त्याच्यावर आहे आता, विचारून पाहिजे तू.
तर म्हणून तर म्हणून राहिलो मावशी, त्यांनी त्याला आवाज देऊन पाहिलं असं तो घराच्या आसपासच असन कुठं तरी. हा वहिनी संग बोलून राहिला तो, तर इथंच असन आसपास, कुठं बाहेर नसन गेला. आवाज तर देऊन पाय त्याले.
रामभाऊ, अ रामभाऊ, हाय काय रे रामभाऊ घरी?
हो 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 इकडेच आहे, इकडेच आहे ना घरामागं, बोल ना. अं, काहून काय झालं, काय काय म्हणून राहिली?
अरे हा गणपत आला ना, गणपत ट्रॅक्टरवाला. हा ट्रॅक्टरवाला गणपत आला म्हटलं, तो बोलतो म्हणते बा त्या संग काय काम आहे म्हणते, ये इकडे, काय करून आला तिकडे तर.
हो हो ठीक आहे ठीक आहे, आलो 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 आहे. हो बोला बोला ना गणपतराव.
अरे काय बोला म्हणतं बा रामभाऊ, एवढ्या वेळचा तुला फोन लावून राहिलो राजा अर्ध्या एका घंट्यापासून. हा किती वेळचा फोन त्या बिजीचा बिजी होऊन राहिला. हा मी म्हटलं बा काय झालं गेले एवढा फोनवर फोन फोनवर फोन चालू आहे म्हटलं. हा सप्पा फोन उचलायला खालीच नाही. हा आणि घरी आल्यावर एवढा आवाज दिला तुला एक दोनदा तरी नाही आला तू. शेवटी मावशीनं आवाज दिला तेव्हा निघाला बा, कुठून निघाला तर. कोणासंग बोलत होता रे एवढा वेळ?
अरे काही नाही, त्या वहिनीचा फोन होता तो, त्या वहिनीचा फोन होता. वहिनी आता माहेरी गेली ना तुईवाली. हां तो कसं आता तिकडे नेटवर्क फेटवर्कचा प्रॉब्लेम राहते, म्हणून एकदा नेटवर्कमध्ये आली का मग बोलून घेतो आम्ही अर्धा एक घंटा काय आहे तर. हां अं, म्हणून वेळ लागला. बोल ना काय म्हणतो होता?
बरं बरं. अरे काही नाही, मी काय म्हणतो तो आता सध्या माया मांगा बा लय एक वावर घेतला आहे म्या. हा अं, तीस तीस पस्तीस एक एकर वावर आहे ते, आणि त्याच्या बाजूनं पाच सहा पाच सहा एकराचे अजून बाकीचे जे वावर आहे. हा तर तिथचं कसं आहे आता ट्रॅक्टर सांगितलं आहे माझ्या त्या पस्तीस एकरामध्ये. हा तिथं आपल्याला नागरी करणं आहे, वखरही करणं आहे, हा आणि रोटावेटरही मारणं आहे, सगळं करणं आहे तिथं. तर त्याच्यानं म्हटलं बा आता कसं आहे चोवीस तास आता ट्रॅक्टर चालू राहील, तर दोन नाही तर तीन ड्रायव्हर पाहिजे मला. तर आम्ही दोघं जण आहे. म्हटलं बा तू जर आला असता तर कसं आपण आठ आठ तास चालवला असता मस्त ट्रॅक्टर. हा अं, कसं आता होऊन गेला पाहिजे ना महिना भराच्या अंदर अंदर. हा जास्त टाईम काही लागला नाही पाहिजे म्हणतो, असं म्हणणं आहे माया. म्हणजे भेटला आता चांगला मस्त लमसम वावर, एक काय ना चांगला ट्रॅक्टर भक्क भक्क मारून घेऊ, सीझन काढून घेऊन आलं होऊन जाऊ असं म्हणतो तुम्ही. तर त्याच्याचसाठी तुला म्हटलं की तू येशील काय बा ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून. हा जास्त नाही काय, जास्तीत जास्त पंधरा वीस एक दिवसाचं काम आहे ते. हा न रोजही तुला चांगला देतो लागेल ते इच्छापेक्षा. हा असं आहे ते, मस्त झोपही होते आणि कामही होते. हा आठ घंटे चालव नाही फक्त. सांग मग चालशील तर चाल मग, आता तिघं जण राहू आपण आता एका ट्रॅक्टरवर.
एवढ्या उन्हातले का? हा एवढ्या उन्हात तर म्हैस वाके व्हायचे होय रे. हा हां वाके किती होते रे का एवढ्या उन्हात? ऊन पाहिलं टेम्परेचर हो का काय होय, चौवेचाळीस पंचेचाळीसवर जाते टेम्परेचर. हा आणि एवढ्या उन्हात कसं काय येऊ रे बापा? हा माय तर असं तर कधी उन्हात तर मी एवढे कामं केलं करून नाही आहे. हा कामं होते का नाही होत काही काही माहीत नाही बापा मला आता एवढ्या उन्हात तर. हा असं आहे मग ते उन्हात आणायचं आता कसं आहे आपल्याला आता जास्त काही कामं करून आहे नाही, म्हणून आता आपल्याला जमते का नाही जमत अशातला भाग आहे बा तो.
अह, तर त्याच्यात काय आहे रे, तुला रोज भेटून राहिला, पंधरा वीस दिवसाचं काम आहे. हा सीझन झालं का संपलं, असं आहे ना ते. पंधरा वीस दिवसाचं काम आहे फक्त, सीझन झालं का झालं मग. आता पंधरा वीस दिवसात मस्त कसे आपले दहा पंधरा हजार रुपये छापणं होते ना. हा म्हणून म्हणून राहिलो तुला चालतं काय बा. दोघं जण भेट दोघं जण आहे ट्रॅक्टरवाले. आता फक्त तू जर येऊन गेला असता तर तीन ट्रॅक्टरवाले होऊन गेले असते ड्रायव्हर. हा जमून गेलं असतं तेवढ्या याच्यात. हा तेवढे जण पाहिजेच. आता एकटा एकटा माणूस एवढे दिवस थोडी चालू शकते. हा ते कंटिन्यू आता पस्तीस एकर तर तेच वावर आहे, आणि त्याच्या बाद अजून पाच सहा पाच सहा एकराचे तुकडे आहे. म्हणून म्हणत होतो की बा चालला असता तर थोडंसं बरं झालं असतं बा.
पाहतो बा, सांगतो तुले तसं. अं, एक तर तसं आता काम तर इकडे म्हणा सध्या बंदच आहे, पण अं, पाहतो तसा विचार करतो. तसं तो शांताराम भाऊ बी तर आला होता का? हा तो शांताराम काका तो म्हणे मला ट्रॅक्टर गिक्टर आहे का म्हणे बा कोणाच्या ओळखीचं. त्याचा तो ट्रॅक्टरवाला होता म्हणे, तो देऊन राहिला म्हणे त्याला चाट. हा इकडे वाचा आहे तिकडे वाचा आहे, आज येतो न उद्या येतो न दुपारी येतो न संध्याकाळी येतो, तो देऊन राहिला म्हणते चाट त्याले. हा तर त्याच्यानं अं, तोही म्हणे की बा आहे का म्हणे एखादा ट्रॅक्टरवाला, पाय तिकडे जायच्या पहिले गावातले जेवढे आहे ते मारून दे. हा पाहतो त्याचं कसं काय आहे तो हिशोब किताब काय आहे, तर पैसा आला तर शांताराम काका टायमावरच देते म्हणा.
नाही शांताराम काकाचा तर वादच नाही रे, शांताराम काकाचे पैसे कुठं जाते. हा आज नाही उद्या देतेच तो माणूस. हा पण कसं आहे आता इकडे जरी चिल्लर चिल्लर जर करत बसू तर तिकडे ते आपलं एवढं मोठं वावर चाललं जाईल ना. हा आणि तिथं जर लेट झालं आणि त्यांना सांगून दिलं दुसऱ्याला का जमलं मग झालं आपलं काम झालं, कटलं मग आपलं, असं आहे ते. म्हणून काय म्हणून राहिलो पहिले ते तिकडलं करून देतो आणि गावातलं काय आहे आले का हप्त्याभरात तर गावातले निपटून जाते. हा असं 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 म्हणून राहिलो मी.
बरं पाहिजे मग काय हिशोबानं निच्चं मी सांगतो बा तुला संध्याकाळी. हा थोडंसं विचार करतो. माझ्या बिनेप इथे एवढी मोठी ऊन तपून राहिली चांगली कडो कडो, आणि एवढ्या जुना उन्हात तर अं, कसं काही भाजीपाला आणि हे न ते काही आणायचं असलं तेच तर आणायला जीवावर येते बा. हां तेच तेच तर आणायला घराच्या बाहेर निघायला फाटून राहिली. तर तू एवढं दहा पंधरा दिवसाचं काम म्हणतो उन्हात तानात. पाय तुम्ही विचार करतो आणि तुला संध्याकाळी सांगतो मग मी फोन लावून.
ठीक आहे, कर लेखाले विचार कर, काय आहे तर मला संध्याकाळी कन्फर्म सांगतो. आणि आठवणीन फोन लावतो पण, नाही तर बस घुमवशील नाही तर मला.
नाही नाही, घुमवल्या गोष्टीत आपल्याला जमतच नाही. तुला आठवणीन संध्याकाळी फोन लावतो आणि काय आहे ते सांगतो मग मी.
अं, बरं ठीक आहे रामभाऊ, येतो मग.